नमस्कार सर्वांना, शरणो शरणार्थी. मी राहुल बेल्लाळे, बसव ब्रिगेड तालुका अध्यक्ष, अहमदपूर, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे, तुम्हाला गुरु म्हणायचं की लिंगायत समाज विरोधी. विषयाचं नाव आहे, तुम्हाला गुरु म्हणायचं की लिंगायत समाज विरोधी. लिंगायत समाजामध्ये गुरु या शब्दाला खूप महत्व आहे. संपूर्ण लिंगायत समाज हा गुरु या शब्दाचं एक वेगळं वर्चस्व अबाधित ठेवण्याचा प्रयत्न लिंगायत समाज करत असतो आणि तो लिंगायत समाज गुरु या शब्दाची व्याप्ती, गुरु या शब्दाचं तत्व, गुरु या शब्दाचा संस्कार, गुरु या शब्दाचा लौकिक हा पुढे नेत असतो, वृंदिगत करत असतो. पण आज गेल्या काही दिवसांमध्ये एक मठाधिपती लिंगायत समाजाबद्दल एक वेगळं घृणास्पद वाक्य बोलले आणि त्यातून संबंध लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्या. त्यांचं एक वाक्य होतं की मी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना लिंगायत समाजाला आरक्षण देऊ दिले नाही, भेटू दिले नाही. मला या ठिकाणी काही गोष्टींचे खुलासे करायचेत या मुलाखतीच्या अनुषंगानं. ते खुलासे असे आहेत की मी आता सांगितल्याप्रमाणे गुरु या शब्दाची व्याख्या लिंगायत धर्म प्रचारक म्हणून आहे. गुरु हा लिंगायत समाजाचा तो धर्म प्रचारक म्हणून असतो. धर्माविषयी, लिंगायत समाजाविषयी त्याच्या विविध संकल्पना पुढे येणं अत्यंत आवश्यक असतं. लिंगायत समाजाचा एक आदर्श रूप, मार्गदर्शक म्हणून गुरु या शब्दाला पाहिलेलं जातं. आणि जर काही दिवसांमध्ये जर अशी वक्तव्य करून लिंगायत समाजाच्या भावना जर दुखावत असतील तर लिंगायत समाज आणि गुरु यामध्ये तारतम्यता आहे का असा एक प्रश्न उद्भवतो. त्याचं कारण म्हणजे मी आता सांगितल्याप्रमाणे की गुरु या शब्दाची व्याख्या धर्म प्रचारक, तुम्ही लिंगायत समाजाची ध्येय धोरणे आखण्यासाठी लिंगायत समाजाच्या कमतरता कुठे आहेत याचा शोध घेऊन त्यावर त्या शोधातून काय भेटेल आणि त्यातून आपण काय उकल लिंगायत समाजाला पुढे नेण्यासाठी काय उपयुक्त ठरेल हा उद्देश गुरु या शब्दातून लिंगायत समाजाच्या प्रत्येक भूमिकेतून गुरु या शब्दातून व्यक्त झाला पाहिजे. पण आज हे जे वाक्य ऐकून कुठेतरी लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्यात हे एवढं मात्र निश्चित.
कारण आम्ही गुरु म्हटल्यानंतर लिंगायत समाजाचा प्रत्येक व्यक्ती हा गुरु म्हटल्यानंतर पाद्यपूजेपासून ते सर्वस्व गुरु या शब्दाला दैवत्व प्राप्त करून देण्याचं काम लिंगायत समाजाने केलेलं आहे. लिंगायत समाजाचा एक वेगळं आकर्षण आहे गुरु या शब्दाबद्दल. खूप मोठी गुरु या शब्दाची व्याप्ती लिंगायत समाजाने क्षणोक्षणी पुढे आणलेली आहे. आणि म्हणून एवढी ताकद लिंगायत समाज गुरु या शब्दाला देतो, एवढं वर्चस्व लिंगायत समाज गुरु या शब्दाला परिधान करतो. मग गुरु या, या शब्दाने लिंगायत समाजासाठी काय दिलं हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. जेव्हा अशी वाक्य अशी निषेधार्ह बोलून अं, लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्या जातात. मग गुरु या शब्दाने लिंगायत समाजाला काय दिलं? तर गुरु या शब्दाने धर्म प्रचाराचं कार्य किती केलं? गुरु या शब्दांनी लिंगायत समाजाचे असलेले दुःख, वेदना, गरिबी याविषयी गुरु या शब्दांनी काय केलं? आमचे मुद्दे, आमचे प्रश्न शासन दरबारी गुरु या शब्दांनी किती मांडलं हा एक प्रश्न या ठिकाणी अबाधित होतो. लिंगायत समाजामध्ये गरिबी नाही का? लिंगायत समाजामध्ये शिक्षणाचं प्राबल्य आहे का? लिंगायत समाजामध्ये उद्योग हा किती उद्योग असलेला त्याचा ऱ्हास किती होतो, उद्योगाचं अधोपतन किती होतंय, याबद्दल गुरु या तत्वाने काय केलं? किंवा धर्मप्रचार करत असताना धर्मसुधारक म्हणून तुम्ही पुढे येतो येतात, पण त्यातून तुम्हाला समाज प्रबोधन एवढंच काम नसून तर त्या लिंगायत समाजाच्या भावना ही समजून घेऊन लिंगायत समाजामध्ये दुःख, वेदना, गरिबी, हाल अपेष्टा ह्या तुम्ही किती समजून घेतलात हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न या मुलाखतीच्या माध्यमातून गुरु या तत्वाला विचारतोय, गुरु या शब्दाला विचारतोय. तर हे कुठेच समोर येत नाही. नुसतं धर्मप्रचारक ही व्याख्या गुरु या शब्दाची होऊ शकत नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. लिंगायत समाजातील प्रत्येक व्यक्तीने समजून घेतलं पाहिजे की एवढी मोठमोठी लिंगायत समाजाची मठ आहेत, धर्मप्रचारकाचं कार्य म्हणून त्या मठामध्ये घेतलं जातं. नुसतं प्रचार तुम्ही धर्माविषयी न सांगता पण लिंगायत समाजाच्या गोर गरी गरिबीविषयी, हाल अपेष्टाविषयी, लिंगायत समाजामध्ये साक्षरतेचं प्रमाण किती आहे, लिंगायत समाजामध्ये नोकरदार वर्ग किती आहे, लिंगायत समाजामध्ये व्यापारी वर्ग किती आहे, लिंगायत समाजामध्ये शैक्षणिक प्रारब्धता किती आहे, हे आपण कधी सांगणारच आहात का नाही? तुमचं कार्य काय आहे गुरु या शब्दाचं की धर्मप्रचारक. धर्मप्रचारक या शब्दामध्ये खूप मोठी अविधा आहेत या धर्मप्रचारकामध्ये, ते ते आपण कधी समजून येणार हा महत्वाचा मुद्दा आहे. लिंगायत समाजाने गुरु या शब्दाला भरपूर दिलेला आहे.
खूप खूप दिलेला आहे. काल परवा दिवशीच एका गुरूंना सोन्याचा मुखवट, गळ्यामध्ये सोन्याचं काहीतरी दिलं, ती बातमी आम्ही पाहिली. मग एवढं लिंगायत समाज तुम्हाला देतोय, मग लिंगायत समाजासाठी तुमचं काय प्राबल्य आहे, तुमची काय अं, तुमची काय मनोधारणा आहे, तुमचं काय काम आहे? फक्त प्रचारक म्हणून तुम्ही पुढे येणं हे लिंगायत समाजाला यापुढे परवडणार नाही असं मला ठामपणे वाटतंय. कारण तुम्ही अशी विधानं करून, लिंगायत समाजाविषयी अशी विधानं करून तुम्हाला साध्य नेमकं काय करायचंय, हा एक प्रश्न या निमित्तानं मी आपल्याला विचारतो. लिंगायत समाजामध्ये आज नोकरदाराचं प्रमाण कमी झालेलं आहे. आज शैक्षणिक सुधारणा जरी थोडीफार झाली असली प्रत्येकाच्या कुवतीतून, पण ते नोकरीमध्ये प्राधान्य भेटत नाही. त्याचं कारण म्हणजे आज लिंगायत समाजाला अत्यंत आणि अत्यंत आरक्षणाची आवश्यकता आहे आणि त्या आरक्षणासाठी लिंगायत संपूर्ण समाज, लातूर असेल, औरंगाबाद असेल, सबंध मराठवाडा असेल, सबंध महाराष्ट्र असेल, येथे मोठमोठी लिंगायत समाजाकडून आंदोलनं पुढे आली आणि संघर्ष लिंगायत समाजाचा आरक्षणासाठी असेल हा खूप मोठ्या ताकदीनं चालू झालेला आहे. खूप मोठ्या ताकदीनं त्याची सुरुवात झालेली आहे आणि त्यातच तुमचं असं वक्तव्य येणं ही खूप नैंदी दयनीय नंदनीय गोष्ट ही म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण एका बाजूला लिंगायत समाज आपल्या मागण्यासाठी संघर्ष करतोय, एका बाजूला लिंगायत समाज आपल्या सबंध समाजाचं एकत्रित करून करून त्यामध्ये आरक्षणाचे मुद्दे असतील, गोरगरीब हाल अपेष्टांचे मुद्दे असतील, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ यासाठी किती लोकांचं सहकार्य यासाठी मिळालं, महामंडळ भेटण्यासाठी काय किती लोकांचं योगदान पुढे आलं, हे आपण कधी समजून घेणार. तुम्ही धर्मप्रचारक म्हणून शासन दरबारी तुम्ही किती मुद्दे लिंगायत समाजाचे मांडले, हा एक या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या गुरु या तत्वाला मी प्रश्न विचारतोय. किती मुद्दे लिंगायत समाजाचे तुम्ही मांडले? आज जंगम समाजाला आरक्षण आहे, जर तुम्हाला पाहिजे नसेल तर तेच आरक्षण आम्हाला द्या. तुम्हाला आरक्षण, आम्हाला आरक्षणाची गरज आहे, पण तुम्हाला आरक्षणाची गरज आहे, तुमचं भागलं, तुम्हाला आज चालू आहे आरक्षण, पण आज आम्हाला आरक्षण आरक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे. आज आमच्या लिंगायत समाजाच्या तरुणांना नोकरीमध्ये प्राधान्य भेटत नाही, नोकऱ्या भेटत नाहीत, खूप मोठं शिक्षण होऊन सुद्धा नोकऱ्या भेटत नाहीत. पण आज लिंगायत समाजातला तरुण वर्ग आज त्याच्या हाताला काम नाही, एवढी दयनीय अवस्था शेतीवर अनेक जणांचं भागत नाही, म्हणून लिंगायत समाजात हा संघर्ष करतोय, नोकर मला नोकरी भेटेल, मला नोकरीमध्ये संधी भेटेल म्हणून आरक्षणासाठी संघर्ष करतोय. गेली दहा ते पंधरा वर्ष हा संघर्ष चालू आहे आणि एका बाजूला तुमचं असं वक्तव्य येणं हे शोभनीय तुम्हाला गुरु या तत्वाला आहे का, हा माझा सवाल आहे. तुम्हाला हा धर्म प्रचारकाचा वारसा तुम्ही जपला पाहिजे. लिंगायत समाजाच्या खूप मोठ्या समस्या आज प्रामुख्याने भेडसावत आहेत. स्मशानभूमीची अहमदपूर तालुक्यातली काल परवा दिवशीची घटना पाहून मन अस्वस्थ होतं, कारण लिंगायत समाजाला स्मशानभूमीच नाही. खूप मोठी नां अहमदपूर तालुक्यातील नांदुरा इथली घटना एक समोर आली, मन विच्छिन्न होऊन जाते. स्मशानभूमीपासून जे आमचे प्रश्न आहेत ते आरक्षणापर्यंत आमचे प्रश्न आहेत. हाल अपेष्टा आहेत, गरिबी आहे. येथून आम्ही लिंगायत समाज संघर्ष करतोय आणि त्यातच असं वक्तव्य येणं हे तुम्हाला शोभनीय आहे का असं आम्हाला वाटतंय. विविध लिंगायत समाजाच्या संघटनांनी आज आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे आणि तो लढा आम्ही जिंकणारच, आम्ही घेणारच, त्यामध्ये काही दुमत नाही. पण जी अशी आम्ही ज्याकडे आदर्श रूपानं पाहतोय, ज्याकडे काहीतरी आमचं देणं घेणं लागतंय म्हणून पाहतोय, त्या गुरु या तत्वाला तत्वातून असं आरक्षण आरक्षण विरोधी वाक्य येणं हे कुठेतरी मनाला खपतंय, कुठेतरी दुःख होतंय. मला सांगा, जेव्हा लातूरचा लिंगायत समाजाचं मोठं आंदोलन लातूरमध्ये झालं, खूप मोठं आणि खूप दिव्य मोठं आंदोलन झालं लातूरमध्ये, आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि सबंध महाराष्ट्रातल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी का पुढाकार घेतला हो? आपण समजून घेतलं पाहिजे का पुढाकार घेतला. कारण त्यांना माहिती होतं की लिंगायत समाजाचं भविष्य पुढे काय असेल, लिंगायत समाजाच्या वेदना भविष्यामध्ये काय भेडसावतील, कशा पद्धतीनं काय असेल. म्हणून पहिल्यांदा राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी आरक्षणाच्या लढ्यात आपली भूमिका त्या काळामध्ये वटवली. आणि एका बाजूला तुमचा बडेजावा, तुमचं सर्वस्व, तुमच्या गाड्या, तुमच्या तुमची मठ हे पाहूनच लिंगायत समाज समाधानी होईल का? तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहेत का नाही, हा खरा मुद्दा आहे. तुमच्याकडून काहीतरी आम्हाला पाहिजे, आम्ही जे देतोय तुम्हाला त्याच्या मोबदल्यात तुम्ही सुद्धा आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे, आणि म्हणून हा संघर्ष आहे. तुमच्या विरोधी तुमच्याबद्दल जी मानसिकता लिंगायत समाजाची आज होऊ पाहती आहे ती विरोधाभा विरोधाची होत आहे. विरोधाभास या तुमच्या आणि आमच्यामध्ये होतोय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण तुमची अशी वक्तव्य लिंगायत समाजाच्या विरोधी येतात.
लिंगायत समाजाने तुम्हाला भरपूर काही दिलेलं आहे आणि म्हणूनच जर तुम्ही अशा पद्धतीनं जर पुढे येत असाल, लक्षात ठेवा, जर तुम्ही अशा पद्धतीने समोर जर येत असाल तर लिंगायत समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तुम्हाला जुगारून आमचा संघर्ष चालूच राहील. मग तुम्हाला तुम्हाला जी आज लिंगायत समाज वर्चस्व पूर्ण गुरु म्हटल्यानंतर सर्वोच्च शिखरावर जे तुम्हाला नेऊन पोहोचवलेलं आहे लिंगायत समाजाने, ते तुम्हाला कधीही मिळणार नाही. लिंगायत समाज तुम्हाला डावलून, पूर्णपणे डावलून आपला संघर्ष चालूच ठेवेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जगज्योती महात्मा बसवेश्वर यांचा लिंगायत समाजाला आदर्शरूपी विचार आहे आणि त्या विचाराची सानिध्यता बाळगूनच लिंगायत समाज पुढे मार्गक्रम करणार आहे. त्या विचाराला धरूनच लिंगायत समाज आज पुढे समाजाची वाटचाल पुढे नेणार आहे. भलेही तुम्ही अंधश्रद्धेतून आम्हाला आमच्यावर बर्डन विचारांची लादत असाल, भलेही तुम्ही वेगळे विचार आमच्यावर लादत असाल, पण आम्ही त्या विचारांना दुजोरा देणार नाही. त्यांच्या विचारांचं अधोपतन केल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे. कारण तुम्ही महात्मा बसवेश्वर, जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा विचारच आमच्यापर्यंत पोहोचू दिला नाही इतकी इतके दिवस. ही खरी आमची दुःखातली वेदना आहे, दुःख आमच्या मनामध्ये आहे. का आणि कशासाठी तुम्ही महात्मा जगज्योती महात्मा बसवेश्वरांचे विचार धर्मप्रचारक म्हणून का पुढे आणले नाहीत, हा आमचा सवाल आहे. त्या जगज्योती महात्मा बसवेश्वर यांचा प्रत्येक विचार, जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची विचारांची तत्व काय आहेत हे तुम्ही आजपर्यंत का लिंगायत समाजाला समजून सांगितले नाहीत, हा खरा आमचा सवाल आहे. म्हणून आम्हाला जगज्योती महात्मा बसवेश्वर समजायला किंवा लक्षात यायला खूप वेळ लागला. एवढं एवढा मोठा बाराव्या शतकामधला जगज्योती असलेला आम आमचं दैवत जगज्योती महात्मा बसवेश्वर हे आम्हाला कळायला समजायला खूप आणि खूप वेळ लागलेला आहे. आणि त्याचं कारण म्हणजे लिंगायत समाज ज्यांना मानतोय, गुरु म्हणून या तत्वाला प्राधान्य देतोय, त्याच गुरुंनी आम्हाला लिंगायत जगज्योती महात्मा बसवेश्वर समजून सांगितले नाहीत किंवा आमच्यापर्यंत पोहोचू दिली नाहीत. ही खरी शाश्वतता आहे, खरी प्राधा ही वास्तविकता आहे. म्हणून एका बाजूला महात्मा बसवेश्वर समजून लिंगायत समाजाला समजून देऊ देऊ द्यायचे नाहीत, दुसऱ्या बाजूला लिंगायत समाजाचं अधोपतन अशा वक्तव्यातून करायचं आणि एका बाजूला लिंगायत समाजाला मुठीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करायचा, त्यांना अज्ञान स्वरूपात ठेवण्याचा. पण आता लिंगायत समाजाचे डोळे उघडलेले आहेत. लिंगायत समाजाला समजत आहे की गुरु किती आम्हाला सानिध्यतेमध्ये बाळगतात, गुरु आमचे प्रश्न किती समजून घेतात, गुरु आमचे तत्व किती स्वीकारतात, हे आता लिंगायत समाजाला कळून चुकलेलं आहे.
म्हणून याच्या पुढे लिंगायत समाज हा पावक होणं अत्यंत आवश्यक आहे. महत्वाचा मुद्दा सांगतोय, कारण अशी विविध संकट आपलेच आपल्यावर लादणार आहेत आणि त्याच्यामुळे आपण पावक असलं पाहिजे. त्यातून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे. कोण आपल्यासाठी कार्य करतंय, कोण आपल्यासाठी पुढे येतंय. तुम्ही मठावर बसून लिंगायत समाजाचा उद्धार करू शकत नाही. तुम्ही रस्त्यावर यायला पाहिजे, लिंग लिंगायत समाजासाठी संघर्ष करायला पाहिजे, गुरु या तत्वाने, गुरु या शब्दाने. म्हणून नुसतं त्या तोच तोंडपाठ करून किंवा पुराण सांगून किंवा कीर्तन करून लिंगायत समाज सुधारणार नाही आणि कमतरता सुद्धा भासणार नाही. पण त्यामध्ये काहीतरी आधुनिकता विचारांची आली पाहिजे असं मला प्रामुख्याने वाटतंय. आणि म्हणूनच याच्या पुढे लिंगायत समाजाचे जे प्रश्न आहेत हे खूप मोठे आव असून पुढे उभे टाकलेले आहेत. एका बाजूला लिंगायत समाज संघटित होणं खूप मोठी जोखमीची बाजू बनलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला एक आम्ही ज्यांच्याकडे आदर्श म्हणून पाहतोय, ज्यांच्याकडे काहीतरी एक वेगळं ताकद म्हणून पाहतोय, त्यातूनच आम्हाला अशी द्वेषाची भावना कशासाठी तुम्ही पुढे आणताय, हा आमचा सवाल आहे. जर तुम्ही येणाऱ्या भविष्यकाळामध्ये लिंगायत समाजाचे प्रश्न जर पुढे आणले आणले नाहीत, या प्रश्नासाठी तुम्ही जर संघर्ष केला नाही, मग तुमचा उपयोग काय? मला एक म्हणायचंय की एवढे एवढा लिंगायत समाज गुरु या शब्दाला मानतो, गुरु या शब्दाला स्वीकार करतो, मग तुम्ही समाजासाठी काय केलं? तुमचं महत्व काय समाजामध्ये? तुम्ही समाजाविषयी काहीच द्यायचं नाही, घेणं घेणं नाही, फक्त समाजाकडून घ्यायचं. हे तुमची जी मानसिकता बनलेली आहे ही फक्त ही तुम्ही समाजाकडून घेताय, समाजाला काही तुम्ही देत नाही. मग तुमची जी ही मानसिकता बनलेली आहे ही मानसिकता समाजासाठीच घातक आहे, लिंगायत समाजासाठीच घातक आहे. कारण उपयोग काय? तुमचा उपयोगच नाही. नुसतं तुम्ही धर्मप्रचारक म्हणून तुमच्या मस्तकामध्ये विभूती लावायची, मस्तकावर विभूती लावायची आणि समाजासमोर यायचं, पण समाजासाठी काही तुमचं तरी देणं घेणं लागतं का नाही, हा खरा या पाठीमागे सवाल आहे. म्हणून यापुढे जे पंचाचार्य असतील सगळ्यांना आम्ही तुमच्याबद्दल आमची आदरयुक्त भावना आहे, सन्मान आहे, प्रेम आहे, यामध्ये काही नाकारता येत नाही. पण तुमचं जे कर्तव्य आहे, कर्तव्य या शब्दाला महत्व देतो मी, तुमचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य तुम्ही समाज समाजाबद्दल काही दाखवणार आहात का नाही? का आज पिढ्यानपिढ्या लिंगायत समाज आपल्या विविध प्रश्नाविषयी, समस्याविषयी संघर्ष करतोय आणि गुरु म्हणून तुम्ही त्याबद्दल काहीच तुमचं योगदान का देत नाही, हा या पाठीमागे उद्देश आहे.
तुमची जर लिंगायत समाजामध्ये तुमचा येथून पुढे जर अजून वर्चस्व दाखवायचं असेल तर तुम्ही लिंगायत समाजासाठी संघर्ष केला पाहिजे, रस्त्यावर उतरला पाहिजे, आंदोलनामध्ये सर्वप्रथम पुढे आलं पाहिजे आणि समाजाला अं, ठणकावून सांगितलं पाहिजे की आपण आपल्या मागण्या मान्यच केल्या पाहिजेत, सरकार दरबारी मांडल्याच पाहिजे. विविध लिंगायत समाजाचे प्रश्न आहेत. मी म्हणतोय ना, स्मशानभूमीपासून त्या आरक्षणापर्यंत लिंगायत समाजाचे प्रश्न आहेत. आणि सर्व सर्वात महत्वाचं सांगायचं या ठिकाणी मला सांगायचंय की जोपर्यंत लिंगायत समाज संघटित होत नाही, संघ संघर्षासाठी पुढे येत नाही, तोपर्यंत अशाच समस्या लिंगायत समाजाच्या भेडसावणार आहेत. आमचं जे आरक्षणाबद्दलचं जे आंदोलन चालू आहे ते आंदोलनासाठी खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या ताकदीनं पुढे आलं पाहिजे. आम महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ भेटले, पण त्यातून लोकांना काय सुविधा भेटत आहेत? अजूनही लोकांना फक्त ती मंजूर झाले, त्याची अंमलबजावणी झालेली नाही, हे आपण सुद्धा समजून घेतलं पाहिजे. म्हणून आमचा संघर्ष हा खूप मोठा आहे. आमचा संघर्ष हा दोन दिवसात किंवा एका वर्षामध्ये संपणारा संघर्ष नाही. या पाठीमागे त्याचे पूर्णपणे तीच ताकद ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यातूनच तो संघर्ष पुढे आणला पाहिजे. ही खरी महत्वाची गोष्ट आहे. जी आज जी अशी वक्तव्य समाजाविषयी समाज विरोधी वक्तव्य पुढे आणून समाजाचं अधोपतन करण्याचा हा जो प्रयत्न आहे, हा समाज लिंगायत समाजाने ओळखला पाहिजे. गुरु या शब्दाला मान सन्मान तर दिलेच पाहिजे, पण जे अशी जी वक्तव्य समाजविरोधी येतात यातून समाजाचं नुकसान आहे, हे खरं आपण समजून प्रत्येकाने घेतलं पाहिजे. म्हणून आज लिंगायत समाजामध्ये आपण जन्म घेतलेला आहे, पवित्र आणि पवित्र असा लिंगायत समाज कपाळावर भस्म लावून, गळ्यामध्ये लिंग धारण करून, एक ईश्वराप्रती एक आस्था, एक वेगळं आकर्षण निर्माण करून एक वेगळी रेलचेल लिंगायत समाजाची समोर येते. सुसंस्कृत विचारांचा वारसा लिंगायत समाजाचा पुढे येतो. हा जर एका बाजूला भूमिका असली तर दुसऱ्या बाजूला एक भूमिका महत्वाची आहे की आमच्या आमच्या हाल अपेष्टा, आमचं नुकसान कुठं होतंय, आम्ही व्यापारामध्ये किती मोठ्या ताकदीनं पुढे आहोत, नोकरदारशाहीमध्ये आम्ही किती मोठ्या ताकदीनं पुढे आहोत. आज जे लिंगायत समाजामध्ये जमिनीचं मोठ्या प्रमाणात विभाजन होत आहे आणि ते विभाजनातूनच भविष्य लिंगायत समाजाचं काय असेल तर लिंगायत समाजाच्या वाट्याला गरिबी ही मोठ्या प्रमाणात येणार आहे, आपण जाणून घेतलं पाहिजे. विविध समाज आरक्षणासाठी का संघर्ष करत आहेत आणि आपण कुठे आहोत हे आपण थोडक्या प्रमाणात समजून घेतलं पाहिजे. ही समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि जे कोणी अशी वक्तव्य लिंगायत समाज विरोधी करतात त्यांना जागीच उत्तर दिलं पाहिजे, जेणेकरून अशी वक्तव्य पुढे येणार नाहीत. खूप मोठ्या संघर्षात आणि खूप मोठ्या दिव्यात आज लिंगायत समाज आपले वास्तव्य करतोय. खूप खेदाची आणि खूप दुःखद भावना आज या वक्तव्यातून लिंगायत समाजाची पुढे आलेली आहे. गुरु या शब्दांनी असं वक्तव्य करत असताना थोडं गांभीर्यता बाळगली पाहिजे. तुमचा सन्मान, तुमचा आत्मा हा लिंगायत समाज आहे, आपण लक्षात ठेवा. तुमचा सन्मान आणि तुमचा आत्मा हा लिंगायत समाज. लिंगायत समाजाला जुगारून जर तुम्ही अशी वक्तव्य करत असाल तर तुम्हाला लिंगायत समाज यापुढे कधीच किंमत देणार नाही. मी आपल्या सर्वांना लिंगायत समाजातील सर्व सर्व समाज बहुजनांना मी सांगतोय की आपण समाजासाठी संघर्ष करूयात, समाजासाठी पुढे येऊयात, समाजासाठी मोठी ताकद उभा करूयात, याच आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहेत. धन्यवाद.